नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेबद्दल जे बी प्रश्न, ज्याही समस्या, ज्याही शंका तुमच्या मनामध्ये आहेत त्या शंकांचे उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करीत आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला सहकार्य करा. तर मित्रांनो, बघूया आपण माहिती. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम मी आवश्यक सूचना तुम्हाला या योजनेबद्दल घेऊन आलेलो आहे. त्या सूचना म्हणजे अशा की फॉर्म भरण्यासाठी गडबडी करू नका. नक्कीच आपण बघतो आहे की तारीख जवळ येत आहे, माझा फॉर्म भरून होणार किंवा नाही होणार, हे अनेक प्रश्न असा या गडबडीमध्ये असा विचार करून गडबडीमध्ये फॉर्म भरून घेतात. परंतु गडबडीमध्ये फॉर्म भरल्यानंतर आपले फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस पण असतात, अपात्र ठरू शकतात. म्हणून फॉर्म भरताना गडबडी करू नका. दुसरी आवश्यक सूचना म्हणजे अशी की आवश्यक असलेले का कागदपत्रे व्यवस्थित एकत्रित करा. या योजनेसाठी आवश्यक असलेले जे काही कागदपत्रे आहेत ते थोडा वेळ घ्या, परंतु संपूर्ण कागदपत्रे योग्य आणि एकत्रित करा. त्यानंतर तिसरी आवश्यक सूचना म्हणजे अशी की इकडची तिकडची माहिती घेऊन स्वतःला गोंधळात टाकू नका. मित्रांनो, आपण बघतो की त्याने तसा फॉर्म भरला, याने असा फॉर्म भरला, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे की अंगणवाडी केंद्रामध्ये द्यायचा आहे, ही माहिती आपल्याला गोंधळामध्ये टाकत आहे, म्हणून गोंधळून जायचं नाही आहे. ह्या काही आवश्यक सूचना. त्यानंतर मित्रांनो, आपण बघणार आहोत रहिवासी दाखल्याबद्दल. जर का तुमच्या मनामध्ये रहिवासी दाखल्याबद्दल शंका आहेत तर आपण त्याच्यावर आपण काय आहे सविस्तर माहिती ते बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी परराज्यातील महिलेने महाराष्ट्राच्या रहिवासी असलेल्या मुलासोबत विवाह केले असल्यास, मित्रांनो समजा एखादी मुलगी जिने ती आपल्या महाराष्ट्रातील नाही आहे, ठीक आहे, तर तिने जर का महाराष्ट्रात राहणाऱ्या मुलाशी लग्न केलं तर तिने काय करावे? त्यासाठी काय करावे की महिलेच्या पतीचे रहिवासपत्र किंवा पंधरा वर्षे पूर्ण असलेले राशन कार्ड, तर महिलेला जे रहिवासी दाखला आहे तो रहिवासी दाखला तिला तिच्या पतीचे ग्राह्य धरण्यात येणार आणि उत्पन्नाचा सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला म्हणून तिच्या पतीचे जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डची अट अशी की राशन कार्ड हा पंधरा वर्ष किमान पु जुना असावा. ठीक आहे मित्रांनो, तिसरा पॉईंट असा की रहिवासी दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल, म्हणजे तेच की जो राशन कार्ड आहे पंधरा वर्ष पुराणा तो त्या महिलेसाठी रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर आपण बघूया आधार कार्ड संबंधित माहिती. मित्रांनो, जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड आपले अपडेट नसतील तर ते अपडेट करायला आहे करायला पाहिजे. आपला जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्ड नंबरसोबत लिंक असलेला पाहिजे. सोबतच आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे बँकेचे जे खातं आहे त्या खात्याला लिंक असणे आवश्यक आहे. जर ते लिंक नसेल तर फॉर्म भरा, आधार कार्ड केंद्रामध्ये जाऊन आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आणि बँक बँक खाते लिंक करा आणि त्यानंतरच तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरा. ठीक आहे, पहिला पॉईंट जे मी या ठिकाणी दिलेला आहे, जे नाव आधार कार्डवर आहे तेच बरोबर नाव भरण्यात यावे. मित्रांनो, जे आधार कार्डवर नाव आहे तेच नाव व्यवस्थित भरा. होऊ शकते कोणाच्या स्पेलिंगमध्ये विलांटीच्या ठिकाणी आय वापरलेला असतो तर कोणाच्या स्पेलिंगमध्ये डबल ई असते, तर अशी मिस्टेक एका एका शब्दाची करू नका. आधार कार्डवर जी स्पेलिंग आहे त्याच पद्धतीने योग्य नाव भरा.
जन्मतारीख आधार कार्डवर दिलेल्याप्रमाणेच भरावी. आधार कार्डवर जे जन्मतारीख आहे ती त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दिलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही भरा, कारण की त्याच्यामध्ये थोडासा जरी बदल झाला तर तुमचा जो फॉर्म आहे, अर्ज आहे तो अपात्र ठरवण्यात येईल. आधार क्रमांक हा बँकेची संलग्नित असायला हवा. जो आपला आधार क्रमांक आहे तो बँक जो अकाउंट आहे, बँकेचा जो खाता आहे त्या त्यासोबत संलग्नित असलेला पाहिजे. त्यानंतर आपण बघू उत्पन्नाचा दाखला. जर का तुमच्या मनामध्ये शंका असतील की उत्पन्नाचा दाखला कुठून आणायचा, कारण की ज्या नवी विवाहित महिला आहेत त्यांचा उत्पन्नाचा दाखला बनू शकत नाही, कारण त्यांचे आधार कार्ड अपडेट नसते किंवा बहुतांश असे आहेत महिला की ज्यांचं अजूनपर्यंत विवाह नोंदणी झालेली नसते, तर विवाह नोंदणी झाली नसल्यामुळे त्याचा सर्टिफिकेट नसतो आणि आधार कार्ड अपडेट करू शकत नाही. तर अशा वेळेस काय करावे? तर अशा वेळेस काय करावे की नवी विवाहित पत्नीचे राशन कार्डवर नाव नसेल आणि राशन कार्डवर नाव चढवायला वेळच लागतो, तर त्यासाठी काय करायचं, राशन कार्डवर नाव नसले तरी चालेल, पण ज जर त्या महिलेची विवाह नोंदणी झालेली असेल तर तिच्या पतीचे जे राशन कार्ड आहे ते राशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. हा नवीन जी आर आलेला आहे, परंतु त्याची एक अट आहे की जो राशन कार्ड जो आहे तो पंधरा वर्षे पुराणा असला पाहिजे, जुना असला पाहिजे. आवश्यक कागदपत्रे काय लाग लागणार आपल्याला की राज्य शासनाच्या सुधारित नियमानुसार खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. ते म्हणजे विवाहित महिलेचे नाव पतीच्या राशन कार्डवर नसेल तरी विवाह नोंदणी प्र प्रमाणपत्र असलेल्या महिलेच्या पतीचे राशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरला जाणार. याबद्दल मी तुम्हाला पुन्हा बोललो आहे, तरी पुन्हा सांगतो की ही उत्पन्नाचा दाखला म्हणून ते ग्राह्य धरण्यात येणार, याची माहिती मी सांगितलेली आहे. आता आपण बघूया बँक खात्याबद्दल माहिती. मित्रांनो, महिलेचे जे स्वतःचे बँक असावे. आपल्याला वाटते की माझ्या पतीचे आहे ना खाता, मी त्याचा खाता जोडून घेईन, चालेल ना, तो माझा नवरा नाही का, तर असं बिलकुलच चालणार नाही. जर का तुम्ही असं केलेलं असेल तर तुमचा जो फॉर्म आहे पैसे मिळणार नाही, अपात्र मानल्या जाईल. म्हणून तुमच्या स्वतःचाच बँकेचा खाता ओपन करायचा आहे जर नसेल तर. पतीचे बँक खाते जोडल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. सेकंड पॉईंट तेच आहे की पतीचे बँक खाते आपल्याला ग्राह्य धरण्यात येणार नाही, तुम्हाला स्वतःचाच बँकेचा खाता जोडायचा आहे. पत्नीचे बँक खात्यावरील नाव योग्य असावे आणि जे आपण बँकेमध्ये अकाउंट ओपन करतो तर ते आधार कार्डवर आपलं जे नाव आहे त्याच पद्धतीने नाव आपल्याला तिथे पण फॉर्ममध्ये टाकायचे आहे. म्हणजे बँक खात्यावर आपले नाव आणि आधार कार्डवरचे आपले नाव याच्यामध्ये काही फरक असणार नाही. महिलेचे बँक खात्यासोबत व्यवहार असावे. जर का तुमचे खाते आहे बट भरपूर दिवस झाले, भरपूर महिने झाले तुम्ही व्यवहार केला नाही तर तुम्ही आपली के वाय सी करून घ्या. के वाय सी केल्यानंतर तुम्ही निश्चित राहा, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम जाणार नाही. यासंबंधी आधार कार्ड क्रमांक व भ्रमणध्वनी क्रमांक बँक खात्याचे संलग्नित असावा याची खात्री करावी. हा पॉईंट मी तुम्हाला आधी पण सांगितलेला आहे मित्रांनो की आपलं जे आधार कार्ड आहे आणि बँक मोबाईल नंबर आहे तो बँक खात्यासोबत संलग्नित असलं पाहिजे. इत्यादी ही माहिती या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलो. मित्रांनो, माहिती कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा. तुमच्या काही शंका असतील त्यासुद्धा मला व्हिडिओमध्ये सांगा. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.